लक्ष्मीपूजनाचा झाडू कधी खरेदी करावा? लक्ष्मीपूजनाचा झाडू खरेदी केल्यानंतर तो कुठे ठेवावा, त्याची पूजा कधी करावी, घरातील जुना झाडू बाहेर कधी काढावा आणि लक्ष्मीपूजनाव्यतिरिक्त जर का तुम्हाला झाडू वर्षातनं कधी खरेदी करावा लागला तर तो कोणत्या दिवशी खरेदी करावा याविषयीची थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन करत असतो त्यावेळेस आपण केरसुणी म्हणजेच झाडूची पूजा करत असतो. या केरसुणीला आपण लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा करत असतो आणि म्हणूनच ही केरसुणी हा झाडू आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून घरी आणायचा आहे आणि तो व्यवस्थित ठेवून आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी याची पूजा करायची असते. पहा, आपण हा झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचा आहे. या दिवशी लक्ष्मीकारक वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. जर का काही कारणास्तव तुम्हाला हा झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणं शक्य झालं नाही तरच तुम्ही हा झाडू लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खरेदी करून आणायचा आहे. आता झाडू खरेदी करताना बघा, ज्याला आपण केरसुणी म्हणतो हा झाडू आपल्याला पूजेसाठी खरेदी करून आणायचा आहे. आपण घरात जरी लांब झाडू वापरत असलो तरी देखील आपल्याला लांब झाडू आणायचा आहे. त्याचबरोबर पूजेसाठी ही छोटी केरसुणी देखील आपल्याला आणायची आहे. आपण केरसुणीची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपण ही केरसुणी घरात वापरू शकतो आणि आधीचा जुना झाडू आपण खराब झाला असेल तर तो घराच्या बाहेर ठेवू शकतो. घराच्या बाहेर आपण अंगण झाडण्यासाठी, पार्किंग झाडण्यासाठी किंवा तुम्ही सोसायटीत राहत असाल तर सोसायटीमध्ये तो झाडलोट करण्यासाठी तुम्ही तो सोसायटीमध्ये ठेवू शकतात. झाडू तुम्ही इतर वेळेस कधीही खरेदी केला तरी तो आणल्यानंतर त्याची अगोदर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप दाखवून पूजा करायची असते आणि मगच तो घरात वापरण्यासाठी काढायचा आहे. आता जर का तुम्हाला वर्षभरात इतर वेळेस कधीही झाडू खरेदी करावा लागला तर तो तुम्ही शुक्रवारी, त्याचप्रमाणे शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशी हा झाडू तुम्ही खरेदी करून घरी आणू शकतात. बघा, शुक्रवार आणि बुधवार या दोन दिवशी तुम्ही हा झाडू खरेदी करून घरी आणू शकतात. तुम्हाला चुकूनही मंगळवारी, रविवारी आणि गुरुवारी हा झाडू खरेदी करून घरी आणायचा नाही. झाडू आणल्यानंतर याचे काही नियम असतात, हे नियम देखील पाळावे लागतात.
घरामधील झाडू जर का तुटला असेल, जुना झाला असेल तर असा झाडू घरात कधीही वापरू नये असे मानले जाते. जुना झाडू तुम्ही शनिवार, अमावस्या किंवा होलिका दहनाच्या दिवशी घराबाहेर काढायचा आहे. त्याचप्रमाणे जुने तुटलेले झाडू घराबाहेर काढल्यास घरातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर पडते आणि नव्या झाडूमुळे सकारात्मक ऊर्जा घरभर पसरते. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण नवीन झाडूची पूजा करणार आहोतच, त्याचप्रमाणे जुना झाडू घराच्या बाहेर देखील आपल्याला याच दिवशी काढायचा असतो. आता तो कसा काढायचा याविषयीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकतात. झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित असल्याचे मानले जाते, म्हणून तो कधीही जोरात फेकू नये किंवा जोरात आपटून फेकू नये. झाडूचा अनादर होता कामा नये. झाडूचा अनादर करणे म्हणजे माता लक्ष्मीचा अनादर करणे म्हणतात. वापरल्यानंतर झाडू कधीही उभा ठेवू नका. बघा, झाडू वापरून झाल्यावर तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे झाडू ठेवताना तो आपल्याला कोणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवायचा नाही. झाडू कधीही बेड खाली ठेवू नये. त्यामुळे झाडू ठेवताना तुम्ही तो दरवाजाच्या पाठीमागे ठेवू शकतात. त्याचप्रमाणे दक्षिण आणि पश्चिम यामधील जो कोपरा असतो या कोपऱ्यामध्ये झाडू ठेवू शकतात. झाडू कधीही आपल्याला किचनमध्ये देखील ठेवायचा नसतो. झाडू कधीही घराच्या बाहेर देखील ठेवायचा नसतो. झाडू घरात असल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात वावरत असते. त्यामुळे झाडू ठेवताना हे नियम आपल्याला पाळायचे आहे. त्याचप्रमाणे झाडूने कोणालाही मारू नये. त्याचप्रमाणे जर का झाडूला पाय लागला तर झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे झाडूच्या पाया पडाव्या किंवा लहान मुलांकडनं झाडूला लात लागली, पाय लागला की त्यांना देखील आपण झाडूच्या पाया पडायला सांगावं. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला झाडूविषयीच्या गोष्टी आपल्याला नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि हे नियम पाळल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर कधीच नाराज होत नाही.